नमस्कार मित्रांनो, tharaltarmag या मालिकेच्या पुढील काही येणाऱ्या भागात आपल्याला असं पाहायला मिळणार आहे. इकडे आता सुभेदारांच्या घरी पोलीस आणि पत्रकार आलेले असतात, कारण महिपत आणि दामिनीने मिळून एक प्लॅन केलेला असतो मधुभाऊंना पुन्हा अडकवण्याचा. दुसरीकडे प्रिया आता माहेरी गेलेली असते. सुभेदारांच्या घरात पोलीस आलेत हे तिला माहीत नसतं. तिथे गेल्यानंतर ती नागराजशी बोलत असते. ती त्यांना विचारत असते, हा किल्लेकर आहे कुठे आणि त्या दिवशी कोर्टात जे काही झालं त्यावरून बाबा काही बोलले का, हा किल्लेकर काही बोलला का, असे आता प्रश्न ती नागराजला विचारत असते. तेव्हा ती नागराजला विचारत असते, मी आत्ताच एक न्यूज बघितली, मधुभाऊंना अडकवण्यासाठी हे काय फालतूगिरी लावली आहे, त्यांना एकाच केसमधून बाहेर काढता आलं नाही, हे दामिनी आणि महिपतने काय केलं आहे. मी आत्ताच एक न्यूज बघितली की मधुभाऊंना अडकवण्यासाठी महिपत आणि तिने एक मोठा प्लॅन केला आहे, कसली डेड बॉडी आणि हे काय ऐकते मी. तेव्हा आता नागराज बोलत असतो, ते सगळं खरं आहे. पुढे प्रिया रागातच बोलते, ते सगळं मला पण माहीत आहे, पण हा कसला फालतूपणा लावला आहे, नंतर सगळ्यात अडकल्यावर माझ्याजवळच येतात आणि माझे हातपाय धरतात, कशासाठी? आत्तापर्यंत मधुभाऊंना एका केसमधून बाहेर काढता आलं नाही आणि दुसऱ्या केसमध्ये अडकवताय, ते शक्यच नाही. तेव्हा आता प्रिया आणि नागराज एकमेकांशी बोलत असतात. आश्रमातल्या खुनाच्या प्रकरणाविषयीच त्यांच्या दोघांमध्ये बोलणं सुरू असतं. तेवढ्यात प्रतिमा तिथे येते. तिने प्रियासाठी पाणी आणलेलं असतं आणि पाण्याचा ग्लास तिच्या हातात असतो. प्रियाचं आणि नागराजचं डेड बॉडीबद्दल म्हणजे आश्रमातल्या खुनाबद्दल बोलणं ऐकून तिच्या हातामधला ग्लास खाली पडतो आणि प्रिया मागे वळून बघते. परंतु तोपर्यंत प्रतिमाने सगळं ऐकलेलं असतं. तेव्हा प्रतिमा आता प्रियाला उलट विचारत असते, तू कशाबद्दल बोलत आहे आणि कोणत्या खुनाचा प्रयत्न, कोणती बॉडी लपवली आहे, तू काय बोलत आहेस? तेव्हा आता नाटकी प्रिया फिरून फिरून उत्तरं देत असते, आई तुझ्या गोळ्या संपल्यात का? मला असं वाटतं तू गोळ्या खात नाही, त्यामुळे तुला ऐकण्यात काहीतरी बदल झाला आहे, तू वेगळं ऐकलं आहेस, मी बॉडीबद्दल खुनाबद्दल काहीच बोलली नाही. ती आता इथे सगळं सावरण्याचा प्रयत्न करत असते. प्रिया प्रतिमाशी बोलून लगबगीनेच घाईघाईत तिथून निघून जाते, कारण तिला कळून चुकलेलं असतं की हिने सगळं ऐकलंय आणि जर का सायलीला सगळं सांगितलं तर माझी काही खेअर नाही. नागराज पण घाईघाईत तिथून निघून जातो. दुसरीकडे प्रिया आता सुभेदारांच्या घरी पोहोचलेली असते. सुभेदारांच्या घरात आलेले पोलीस पाहून तिला तर खूप मोठा आनंद झालेला असतो.
परंतु दामिनी आणि महिपतचा प्लॅन अर्जुनच्या डोक्यात तर कधीच आलेला असतो आणि त्यांनी तो डाव त्यांच्यावरच उलटून लावलेला असतो. प्रियाला तर खूप मोठा आनंद झालेला असतो की सायलीमुळे घरात पोलीस आलेले आहेत, परंतु अर्जुनने दामिनीचा पूर्ण प्लॅन फ्लॉप केलेला असतो. अर्जुनने आधीच चैतन्याला पाठवून जामीनपूर्व अर्ज मधुभाऊंचा काढून आणण्यासाठी सांगितलेला असतो. तेवढ्यात आता घरामध्ये गडबड सुरू असतानाच चैतन्य येतो आणि ते जामीनपूर्व अर्ज अर्जुनकडे सोपवतो आणि मग मधुभाऊंना पोलीस घेऊन जात नाही, पोलीस तसेच निघून जातात. आता इकडे मात्र पूर्ण प्लॅन फसलेला असतो. प्रियाच्या तोंडावर पण बारा वाजलेले असतात. दुसरीकडे प्रियाला ज्या गोष्टीची भीती वाटत असते तेच आता घडणार असतं. प्रियाचं बोलणं सगळं प्रतिमाने ऐकलेलं असतं. प्रतिमा आता सायलीला फोन करते, परंतु सायलीचा फोन काही उचलला जात नाही, कारण सायली बेशुद्ध पडलेली असते, तिच्यावर उपचार सुरू असतात. तेव्हा ती काही प्रतिमाचा फोन उचलत नाही. त्यामुळे आता प्रतिमा सारखं सायलीला फोन करत असते, परंतु प्रतिमा आत्याला हे माहीत नसतं की इथे नक्की काय घडलं आहे. तेव्हा आता खून वगैरे याबद्दल प्रतिमाच्या डोक्यात नको नको ते विचार येत असतात. दुसरीकडे रविराज पण घरी नसतो आणि सायलीसुद्धा फोन उचलत नसते. तिला काय करावं कळत नसतं. तरी बिचारी सायलीला सारखी फोन करत असते, परंतु सायली बेशुद्ध असल्याकारणाने तिचा फोन काही घेत नाही. दुसरीकडे सुभेदारांच्या घरी सायली शुद्धीवर यावी म्हणून सगळ्यांचा आटापिटा सुरू असतो आणि ते काही प्रियाला बघवत नसतं. सगळ्यांच्या मनात सायलीबद्दल प्रेम पाहून प्रियाचा जळफळाट होत असतो, परंतु प्रिया कोणाला बोलून दाखवत नाही. शुद्धीवर आल्यानंतर सायली पहिला मधुभाऊंना आवाज देते, मधुभाऊ ठीक आहेत ना? अर्जुन तिला सावरण्याचा प्रयत्न करत असतो आणि सगळं सांगतो, मधुभाऊ ठीक आहेत, तुम्ही काळजी करू नका. तेव्हा आता सगळेजण सायलीची काळजी घेत असतात. इकडे आता प्रताप तर सायलीच्या बाजूनेच असतो. सायली आता बऱ्यापैकी बरी झालेली असते. सायली जेव्हा खाली येते तेव्हा ती आता खुर्चीवर बसलेली असते आणि ती उठायला जाणार तेवढ्यात पुन्हा सायलीला चक्कर येते. तेव्हा आता प्रताप प्रियाला सांगत असतो, अगं जरा सायलीला बघ ना काय झालंय. तेव्हा आता सायली प्रतापला बोलत असते, बाबा माझे पाय दुखत आहेत. त्यावेळी प्रताप पण प्रियाची मजा घेतो. तो बोलत असतो, प्रिया आहे ना, सगळं करून देईल की तुझं. तेव्हा आता प्रताप प्रियाला बोलत असतो, प्रिया जरा सायलीचे पाय दाबून दे ना, तिला बरं वाटत नाही. तेव्हा आता माजुरड्या प्रियाचा सगळा माज उतरलेला असतो आणि ती शेवटी सायलीच्या पायांना हात लावते आणि सायलीचे पाय दाबून देत असते. प्रताप आणि सायली एकमेकांकडे बघून हसत असतात. प्रियाबद्दल काय बोलावं दोघांनाही कळत नसतं. पूर्णाजी आणि कल्पना त्यांच्या डोक्यात तर अजून हेच असतं की प्रिया बरोबर आहे, पण प्रताप आणि सायली अर्जुन मिळून वेळोवेळी प्रियाची जिरवत असतात.
त्यानंतर आता अर्जुन ऑफिसवरून येतो आणि मग सायली आणि अर्जुन आपल्या रूममध्ये निघून जातात. सायली बसलेली असते. फोन हातात घेतल्यानंतर तिला प्रतिमाचे मिस कॉल्स दिसतात. तेव्हा आता अर्जुनला बोलत असते, प्रतिमा आत्या एवढी का फोन करत होती? तेव्हा अर्जुन बोलत असतो, काहीतरी काम असेल, तू फोन कर. तेव्हा सायली आता प्रतिमाला पुन्हा फोन करते. प्रतिमा सायलीला बोलत असते, सायली बाळा तू ठीक आहेस ना? तू फोन का उचलत नव्हती? घरी काही झालं आहे का? मला कसं तरी वाटत आहे, त्यामुळे मी तुला फोन केला आणि तू फोन देखील उचलत नव्हती. नक्की काय झालं मला सांगशील का? तेव्हा आता सायली सांगत असते, प्रतिमा आत्या काहीही झालं नाही, इकडे फक्त मधुभाऊंना पकडून नेण्यासाठी पोलीस आले होते. दामिनी आणि महिपतचा प्लॅन होता की त्यांना पुन्हा अडकवायचं, परंतु असं काही झालेलं नाही. इकडे सगळं आता ठीक आहे. चैतन्य भाऊजी आणि त्यांनी सगळं सांभाळून घेतलं आणि मी पण ठीक आहे, मला पण काही झालेलं नाही, फक्त गडबडीत मला फोन उचलता आला नाही. तेव्हा आता प्रतिमा बोलता बोलता बोलून जाते, तन्वी इथे आली होती, तुम्हाला माहीत आहे का? त्यावेळी सायली बोलते, प्रियाबद्दल तर मला काही माहीत नाही, कारण पोलीस घरी आले होते, त्यामुळे मला कोण कुठे होतं मला काहीच कळलं नाही, सगळी गडबड होती. तेव्हा आता प्रतिमा सांगत असते, सायली बाळा मला तुझ्याशी एका महत्त्वाच्या विषयावर बोलायचं आहे. सायली विश्वासात घेऊन प्रतिमा आत्याला बोलत असते, प्रतिमा आत्या बोला, नक्की काय झालं आहे, तुमच्या मनात काय आहे, तुम्ही एवढा कसला विचार करताय? प्रतिमा तिथून बोलत असते, इकडे तन्वी आली होती. नागराज आणि तन्वी एकमेकांशी बोलताना मी ऐकलं आहे, तेच मला तुला सांगायचं होतं, म्हणून मी तुला इतके फोन करत होती. तेव्हा आता सायली बोलत असते, कशाबद्दल बोलायचं आहे बोला ना. अर्जुन सायलीला फोन स्पीकरवर टाकण्यासाठी सांगतो. प्रतिमा आत्या बोलत असते, तन्वी जेव्हा इथे आली होती ना तेव्हा नागराज भाऊजी आणि ती रूममध्ये बोलत होते एकमेकांशी. मी जेव्हा पाणी घेऊन गेली ना तेव्हा त्यांनी बोलणं थांबवलं, पण त्यांच्यात असं बोलणं झालं, आश्रम, खून, डेड बॉडी, मधुभाऊंना का अडकवताय, एकाच केसमधून अजून ते निघाले नाही, याबद्दल मी असं काहीतरी तिच्याकडून ऐकलं. मला पाहिल्यानंतर तिने बोलणं सगळं बंद केलं. मला कळत नाही ती कशाबद्दल बोलत होती. आता मात्र सायली आणि अर्जुनच्या डोक्यात तर आलेलंच असतं या सगळ्या प्लॅनमध्ये प्रिया पण सामील असते. प्रतिमा आत्यांचं असं बोलणं ऐकून सायली आणि अर्जुन सुन्न पडलेले असतात. त्यांना काय बोलावं कळत नसतं की हा सगळा प्लॅन महिपत आणि दामिनीचा असतो आणि पुन्हा एकदा मधुभाऊंना अडकवण्याचा असतो. तेव्हा आता प्रतिमा आत्या बोलत असते, सायली बाळा काय झालं, मला काही कळेल का? नक्की आश्रमात काय झालं आहे आणि ह्या केसबद्दल मला काही कळेल का गं? तेव्हा ती प्रतिमा आत्याला धीर देते आणि सांगत असते, प्रतिमा आत्या तुम्ही काही काळजी करू नका, मधुभाऊंना काहीही होणार नाही आणि इथे देखील कोणाला काही होणार नाही. अर्जुन ते आहेत ना आणि चैतन्य भाऊजी सगळं सांभाळून घेतील, तुम्ही टेन्शन घेऊ नका कसलं आणि याबद्दल तर कोणालाच काही बोलू नका.
असं सगळं बोलणं झाल्यानंतर सायली आणि प्रतिमा एकमेकांचा फोन ठेवतात. तेव्हा आता अर्जुन सायलीला बोलत असतो, एक्झॅक्टली मला पण हेच वाटत होतं, यामध्ये प्रिया देखील सामील आहे आणि ती हे सगळं विचारण्यासाठी कुठेतरी बाहेर पडणारच. आणि जेव्हा ती बाहेर पडली ते पोलीस आल्यानंतरच ती घरी आली. आता अर्जुनला प्रियाचा अजून एक खोटेपणा सगळ्यांसमोर आणायचा असतो. सायलीला आलेला प्रतिमा आत्याचा फोन प्रियाचं सगळं कारस्थान उघड करणार का? पैशाला लालची झालेली प्रिया अजून एकदा तोंडावर पडणार का? हे सगळं आपल्याला येणाऱ्या पुढील भागातच पाहायला मिळेल. प्रतिमा आत्याने खूप मोठा पुरावा सायलीला सांगितलेला असतो, ते म्हणजे प्रियाचं आणि नागराजमध्ये झालेलं बोलणं. आता पुढे जाऊन मालिकेत काय वळण येणार ते आपल्याला पुढील भागातच पाहायला मिळेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि अशाच लेटेस्ट अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.